एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून आम्ही मिरवणूक काढतो. सुरुवात बसवेश्वर जयंतीची मिरवणूक आम्ही सिटीमधून चालू केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही सिटीमध्ये ज्यावेळेस कार्यकर्ते तयार झाले मग ती सिटीतली मिरवणूक वेगळी केली. परत आम्ही सिडको हडकोतून ही दुसरी मिरवणूक चालू केली आम्ही. आता ह्या मिरवणुकीला चालू करून एकोणीस वर्ष झाले आम्हाला सिडको हडकोत. सिडको हडकोतली आमची मुख्य मिरवणूक आहे. आणि आता ह्याच्यानंतर परत आणखी आम्हाला चिकलठाणा परत चालू करायची दुसरी ब्रँच, म्हणजे जसं शिवजयंती निघते तसं आमच्या रॅल्या निघाल्या पाहिजेत, हे असं माझं उद्दिष्ट आहे.
आज आपण मिरवणूक काढलेली आहे, कशा पद्धतीने काढलेली आहे, कसं आयोजन करण्यात आलेलं आहे?
आम्ही जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची मिरवणूक काढलेली आहे आणि ढोल पथक, महिलांचं भजनी मंडळ आहे, परत पुरुषांचं भजनी मंडळ आहे. अशा प्रकारे आम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही जयंती काढलेली आहे. आमचा रूट असा आहे, आविष्कार कॉलनीमध्ये राजेंद्र बाबूजी दर्डा यांच्या हस्ते उद्घाटन झालं रॅलीचं. प्रतिमेचं पूजन बाबूजीनेच केलं. प्रमुख पाहुणे म्हणून वीरेंद्र मंगलगे होते आणि आपलं राज राजशेखर आरावतेक होते. तरी तिथून आमचा रूट असा आहे, आविष्कार कॉलनी, बजरंग चौक, परत बळीराम पाटील हायस्कूल, अर्बन बाजार मेडिकल, तिथून M two bus stop, M टूपासून पुढं टी व्ही सेंटरला समारोप करणार आम्ही.
काय नाव आपलं?
गुरुपादप्पा रेवण सिद्धप्पा पडशेट्टी, ऑल इंडिया वीरशैव महासभेचा प्रदेश उपाध्यक्ष आहे मी.
काय नाव म्हटलं?
गुरुपादप्पा गुरुपाद अप्पा रेवण सिद्धप्पा पडशेट्टी.